बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुंबईकर कोकणवासियांना आणण्यासाठी सिंधुदुर्ग विभागातील 110 बसेस मुंबईत पाठविण्यात आल्या आहेत. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 230 बस फेऱ्याही रद्द करण्यात आल्या आहेत. यामध्ये कोल्हापूर, तुळजापूर, सोलापूर, रत्नागिरी, पुणे, पणजी या लांब पल्ल्यांच्या गाड्या आहेत. तसेच जिल्ह्यांतर्गत देखील सावंतवाडी, कुडाळ, मालवण, कणकवली या गावातील अंतर्गत गावामध्ये फेऱ्या रद्द केल्यामुळे ग्रामस्थ तसेच मुंबईवरून आलेले चाकरमानी यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तालुकावार रद्द झालेल्या फेऱ्यामध्ये सावंतवाडी 68, मालवण 30, कणकवली 66, कुडाळ 20, देवगड 16, विजयदुर्ग 17, वेंगुर्ले 13 अशा मिळून 230 बस फेऱ्या रद्द केल्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. मुंबईवरून येणाऱ्या गणेश भक्तांनी देखील यावर नाराजी व्यक्त केली आहे.
नऊची वेंगुर्ला नाही जाणार म्हणतात. हो, पण हे असं कसं चालतं? टाइम टेबल अच्छा, म्हणजे हे सरकारने जो दिखावा केला आहे त्या दिखाव्याचा कुठेतरी दुष्परिणाम प्रवाशांना भोगावा लागतोय, बरोबर ना? असंच आहे ना? मग हे सगळं चुकीचं आहे. मग हा दिखावा करायची काही गरज नाही आहे ना. हां, याच्यामुळे सगळे प्रवासी सफर होत आहेत, हे तर चुकीचं आहे. वरनं आलो आहे, मला वेंगुर्ल्याला माझ्या गावी जायचं आहे गणपतीसाठी. आणि इथे आता मी डेपोमध्ये चौकशी केली आहे, कणकवली डेपोमध्ये 9ची वेंगुर्ला गाडी डिस्प्ले केली आहे बोर्डवर, ठीक आहे. पण ते सांगतायत की मला जर गाडी आली तर आम्ही सोडणार. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सदर डेपो मालकाने जे सांगितलंय त्याप्रमाणे गाडी अवेलेबल नाही आहे. सर्व गाड्या या लोकांनी वापरल्या आहेत कुठल्यासाठी, गव्हर्नमेंटने जे सगळ्या फुकट गाड्या सोडल्या आहेत त्याच्यासाठी वापरल्या गेल्या आहेत. याचा दुष्परिणाम आपल्याला सगळ्या प्रवाशांना भोगावा लागतो बस. आणि याच्या पलीकडे आपण काय सांगणार? मग या त्रासाला नेमकं जबाबदार कोण आहे? प्रशासन जबाबदार आहे की काय? याचं उत्तर कोण देणार आहे?
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.